आमच्या डोळ्यासमोर संजय मंडलिक हेच उमेदवार हसन मुश्रीफ यांचं वक्तव्य तिन्ही पक्ष मिळून उमेदवाराबाबत जो निर्णय घेतील त्यांच्या मागे ठामपणे उभं राहणार सिंग घाडगे यांचा संभाव्य उमेदवारीवर हसन मुश्रीफ यांचं सूचक विधान दिलेल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी हाडांची काडं रक्ताचं पाणी करेन कोण उमेदवार दिला जाणार याबाबत मला माहिती नाही मात्र जो उमेदवार देतील त्याचा मला प्रचार आणि ने नेतृत्व करावं लागेल दुसरं काही करण्याचा आमचा स्वभाव नाही आज तर आमच्या डोळ्यासमोर संजय मंडलिक हेच उमेदवार आहेत सतेज पाटील यांना इतका बालिशपणा कुठून आला हे समजत नाही शाहू महाराजांना बिनविरोध करण्याच्या सतीश पाटील यांच्या वक्तव्याचा मुश्रीपाणी घेतला समाचार राजकारणामध्ये असं होत नसतं आम्ही आदराच्या भावनेने शाहू महाराज यांच्याबद्दल बोललो तो आमच्या श्रद्धेला कुठेही डाग लागू नये ही आमची त्या पाठीमागची भावना होती कोण उमेदवार द्यावा हा त्यांचा प्रश्न आहे आता ही तर एकनाथ शिंदे साहेबांची जागा आहे आता काय होणार आहे मला माहिती नाही कोणी उमेदवार असेल तर त्याचा प्रचार मला करावा लागेल नेतृत्व करावं लागेल कारण आपला स्वभाव नाही तो कोण उमेदवार असू शकतील असं वाटतं नाही मला माहिती आता संजय मंडिक एक नाही मला माहिती नाही आज तर आमच्या डोळ्यासमोर तेच आहेत कारण ते खासदार आहेत आणि एकनाथ जे ते आज उमेदवार आहेत आणि त्यांना जर काय ब बजलायचं असेल किंवा काय असेल वरती चर्चा करतील शाहू महाराजांबद्दल आदर आहे असं तुम्ही म्हणाला होता मात्र सतेज पाटलांनी असं म्हटलं की जर आदर असेल तर मग ही जागा बिनविरोध करा नाही नाही सतेज पाटलांचं मी आव्हान ऐकलं तर राजकारणामध्ये असं होत नाही इतका बालिशपणा त्यांना कुठून आला मला कळत नाही आम्ही एका आदराच्या भावनेनं बोललो होतो की शेवटी निवडणुका आल्या की टीका टिपणी होते या या बाजूने काय बोलले की त्या बाजूने लोक बोलतात आणि त्या आमच्या श्रद्धेला कुठं डाग लागू नये एवढी आमची भावना होती